नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra Academy YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो शासकीय नोकरीचं स्वप्न बघणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. जरा विचार करा, तुम्ही प्रचंड मेहनत करून परीक्षा पास झाला आहात, तुमचं नाव सिलेक्शन लिस्टमध्ये आहे, पण जॉईनिंग लेटर हातात येण्याआधीच ती लिस्टच एक्सपायर होते. कसं वाटेल? काय होईल त्या उमेदवारांचं? आज आपण नेमकी हीच प्रशासकीय अडचण आणि त्यावर सरकारने कसा तोडगा काढला हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग लगेच सुरू करूया.
तर प्रश्न अगदी सरळ आहे, नाही का, की जर जागा भरायच्या बाकी आहेत आणि लिस्टची मुदत संपली तर मग पुढे काय? हा प्रश्न साधा वाटत असला तरी या एका प्रश्नामागे हजारो मुलामुलींची मेहनत, त्यांचे कष्ट, त्यांची स्वप्न आणि त्यांचं भविष्य अडकलेलं असतं. शासकीय भरतीमधला हा एक असा नियम आहे जो कधी आशेचा किरण बनतो तर कधी निराशेचं कारण. तर मग नेमकं काय होतं अशा परिस्थितीत? चला आपण तेच समजून घेऊया.
आणि ह्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर ते आपल्याला सापडतंय या एका सरकारी कागदपत्रात. हा फक्त एक कागदाचा तुकडा नाहीये, तर अनेक उमेदवारांच्या थांबलेल्या करिअरला पुन्हा गती देणारा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. या आदेशात असं नेमकं काय आहे ज्यामुळे हजारो उमेदवारांना दिलासा मिळाला? आपण तेच जाणून घेऊया. अच्छा, तर ही सगळी गडबड सुरू कुठून झाली? चला थोडं मागे जाऊया. गोष्ट आहे 2021 सालची. सार्वजनिक आरोग्य विभागाची एक भरती प्रक्रिया सुरू होती आणि तिथे असं काहीतरी घडलं की सरकारला मध्ये पडावंच लागलं. आपण या समस्येच्या अगदी मुळापर्यंत जाणार आहोत. या सगळ्या प्रकरणात एक शब्द खूप महत्त्वाचा आहे, निवड सूचीची विधिग्राह्यता. आता हे ऐकायला खूप जड वाटतं नाही का? पण याचा अर्थ एकदम सोपा आहे. सिलेक्शन लिस्टची व्हॅलिडिटी. म्हणजे समजा एखाद्या दुकानातल्या डिस्काउंट कुपनसारखं आहे, त्याची एक एक्सपायरी डेट असते, ती तारीख निघून गेली की तो कागद रद्दी. तसंच काहीसं या सिलेक्शन लिस्टचं होतं.
तर मग आरोग्य विभागाच्या बाबतीत नेमकं काय झालं, काळ कसा पुढे सरकत गेला आणि ही भरती प्रक्रिया एका विचित्र चक्रात कशी अडकली, त्याचा विभाग आणि उमेदवार या दोघांवर काय परिणाम झाला ते आता बघूया.
आता या तारखा खूप महत्त्वाच्या आहेत, जरा नीट लक्ष द्या. बघा, 16 डिसेंबर 2021 या दिवशी लिस्ट लागली. नियम काय सांगतो? लिस्ट फक्त एक वर्ष चालेल, म्हणजे डेडलाईन होती 15 डिसेंबर 2022. आणि झालंही तसंच. ही तारीख आली आणि गेली आणि त्याबरोबर लिस्ट झाली एक्सपायर. संपला विषय. वेटिंग लिस्टवरच्या मुलांच्या आशांवर अक्षरशः पाणी फेरलं गेलं.
पण खरी अडचण तर इथून पुढे सुरू झाली. झालं काय की ज्यांची निवड झाली होती त्यातल्या काहींनी नोकरी जॉईनच केली नाही. काहीजण डॉक्युमेंट्समध्ये अपात्र ठरले, म्हणजे जागा परत रिकाम्या झाल्या. आता खरं तर वेटिंग लिस्टवाल्यांचा चान्स होता, पण अडचण काय? अरे लिस्ट तर एक्सपायर झाली होती, म्हणजे नियम आडवा आला. जागा रिकाम्या असूनही त्या भरता येत नव्हत्या. केवढी विचित्र परिस्थिती बघा.
आता वाटत होतं की सगळं संपलं, नियम आडवे आलेत, आता काहीच होऊ शकत नाही. पण म्हणतात ना, जिथे सगळे रस्ते बंद होतात तिथे एक नवीन वाट तयार करावी लागते. आणि बरोबर तेच झालं. शासनाने एक असा निर्णय घेतला ज्याने या पूर्ण प्रकरणालाच एक वेगळं वळण दिलं. ह्या सरकारी आदेशातले फक्त दोन शब्द, पण ते खूप काही सांगून जातात. विशेष बाब म्हणून. याचा सरळ सरळ अर्थ असा होता की सरकारने हे मान्य केलं की ही काही रोजची परिस्थिती नाहीये, ही एक एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन आहे आणि ह्यासाठी आपल्याला नेहमीच्या नियमांच्या पुढे जाऊन विचार करावा लागेल. हा एक खूप मोठा आणि अपवादात्मक निर्णय होता.
मग हे घडलं कसं? बघा, स्टेप्स अगदी सोप्या होत्या. आरोग्य विभागाने सरकारला सांगितलं की आम्हाला माणसं हवी आहेत, जागा रिकाम्या आहेत, प्लीज काहीतरी करा. सरकारने परिस्थिती पाहिली, त्यांनाही त्याचं गांभीर्य कळलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी उमेदवारांचा विचार केला आणि हा विशेष निर्णय घेतला.
आणि तो निर्णय म्हणजे त्या एक्सपायर झालेल्या लिस्टला 15 जानेवारी 2024 पर्यंत मुदतवाढ दिली गेली. म्हणजे विचार करा, जे दरवाजे कायमचे बंद झाले असं वाटत होतं ते पुन्हा उघडले गेले. वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांसाठी ही अक्षरशः एक संजीवनी होती. ठीक आहे, निर्णय तर झाला, पण याचा परिणाम काय झाला हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण यातून आपल्याला कळतं की सरकारचा एक सही शिक्का, एका कागदावरचा निर्णय सामान्य मुलामुलींच्या आयुष्यात किती मोठं आणि चांगलं परिवर्तन घडवू शकतो. ह्या एका निर्णयामुळे अनेक गोष्टी साध्य झाल्या. पहिलं म्हणजे ज्या वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांनी आशा सोडली होती त्यांना त्यांची हक्काची नोकरी मिळवण्याची संधी मिळाली. दुसरं, आरोग्य विभागासारख्या महत्त्वाच्या खात्यातल्या रिकाम्या जागा भरल्या गेल्या. तिसरं, नवीन भरती काढण्याचा वेळ, पैसा, सगळी संसाधनं वाचली. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय सिद्ध झालं माहितीये? की नियम हे माणसांसाठी असतात, माणसं नियमांसाठी नाहीत. गरज पडल्यास योग्य कारणासाठी नियमांमध्ये लवचिकता दाखवता येते, हेच यातून दिसलं.
म्हणजे आपण जर सार काढायचा प्रयत्न केला तर ही गोष्ट फक्त एका सरकारी GRची किंवा आदेशाची नाहीये. नाही, ही गोष्ट आहे त्या हजारो मुलामुलींच्या संघर्षाची, त्यांच्या संयमाची आणि त्यांच्या कधी न तुटलेल्या आशेची. त्यांचं संपूर्ण करिअर, त्यांचं भविष्य या एका निर्णयावर अवलंबून होतं. पण जाता जाता एक प्रश्न मनात येतोच. हा जो विशेष बाब म्हणून निर्णय घेतला गेला तो फक्त ह्याच एका केसपुरता होता की भविष्यात पण जर अशी परिस्थिती आली तर सरकार असाच सकारात्मक विचार करेल? हा एक नवीन आदर्श, एक नवा पायंडा ठरू शकतो का? यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा. मित्रांनो, अशा सखोल संशोधनावर आधारित व्हिडिओज आणि माहितीपट तयार करण्यासाठी आमची टीम दिवस रात्र मेहनत घेत असते. जर तुम्हाला आमचं काम उपयुक्त, अर्थपूर्ण आणि मूल्यवान वाटत असेल तर या UPI QR कोडद्वारे मनापासून छोटीशी मदत करून तुम्ही आमच्या प्रवासात सहभागी होऊ शकता. DMERबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.